लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता संगीता, दिनकर आणि काजू स्वतःला निर्दोष सिद्ध करून आपल्या घरी तर परत येतात, पण संगीताच्या मनामध्ये खूप गिल्ट असते. काजूला जरी कलाने निर्दोष सिद्ध केलं असलं तरी या सगळ्यामध्ये कला, नैना यांना घरामध्ये किती काही ऐकावं लागलं आणि ते फक्त फक्त आपल्या गरीब परिस्थितीमुळे. आणि हे सगळं होऊन सुद्धा परिस्थिती निवळलेली नसतेच, घरावरचे हफ्ते तसेच असतात आणि आता घरावरती जर जप्ती आली तर राहायचं कुठे? परत एकदा चांदेकरांचे सोयरे रस्त्यावरती आले म्हणून कला आणि नैना या दोघींना पण तिथे काही ना बाई ऐकायला लागेल किंवा पुन्हा त्यांची निंदा नालस्ती होईल या विचाराने दिनकर आणि आता इकडे संगीता हे दोघं जण खूप अस्वस्थ असतात. संगीताचे रडून रडून खूप हाल होत असतात. तेवढ्यातच दिनकर सांगतो, आपल्याला नोटीस आलेली आहे, घराचे हफ्ते चार महिने न भरल्यामुळे घर खाली करावं लागेल, एक महिन्याचा अवधी आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र काजू आता विचार करते, काहीही करून आपल्याला कुठेतरी जॉब करायला पाहिजे आणि हा जॉब करण्यासाठी मला सोहमची मदत घ्यायला पाहिजे. आणि ती विचार करते, आता काहीही झालं तरी मी सोहमला सांगते मला कुठेतरी नोकरी दे, म्हणजे चार महिन्याचे जर हप्ते भरले ॲडव्हान्समध्ये पैसे घेऊन तर एक महिना तरी आपल्याला मुदत अजून वाढवून मिळेल. आणि मग ती आता सोहमला कॉल करते. सोहमला कॉल केल्यावरती ती सोहमला सांगते, मित्रा मला तुझ्या मदतीची गरज आहे, या सगळ्यामध्ये मला ना नोकरी हवी आहे. यावरती सोहम म्हणतो, हे बघ माझ्या ओळखीचे बरेच म्हणजे आहेत बिझनेसमॅन माझे मित्र, तर त्यांच्याकडे मी तुला बोलू शकतो, तुझं पेंटिंग वगैरे चांगलं आहे ना, तशाच प्रकारची काही तुला नोकरी मी देऊ शकतो. यावरती ही सांगते की खरंच मी आता शिक्षण थांबवते आणि मात्र आता नोकरी करते. सोहम म्हणतो, तू शिक्षण नको थांबवू, शिक्षण करता करता नोकरी करता येईल असं मी बघतो. यावरती काजू सांगते, नाही मला शिक्षण करून थोडे थोडकी नोकरी नको आहे, मला घसघशीत पगाराची नोकरी हवे, चार महिन्याचे हप्ते थकलेत. यावरती सोहम म्हणतो, तू काळजी करू नकोस, मी तुझ्या घरचे हप्ते भरतो. यावरती काजू सांगते, नाही झाला तेवढा तमाशा आता पुरे झाला, यापुढे मला कोणताही तमाशा करायचा नाहीये, आता मला नोकरी हवी. सोहम विचार करतो, जर काहीने नोकरी केली तर आता हिचा हिचं कॉलेज सुटेल, मला कलावहिनीला बोलायलाच पाहिजे. आणि त्यामुळे तो कलावहिनीसोबत बोलायला जातो. सोहम कलाला म्हणतो, वहिनी मला ना काजूचा फोन आला होता, तिनं शिक्षण तिचं अर्धवट सोडून नोकरी करण्यासाठी प्रयत्न करते. यावरती आता कलाला धक्का बसतो. कला म्हणते, इतकं काय इमर्जन्सी आली? त्यावरती मग मात्र सोहम सांगतो, चार महिन्याचे हप्ते थकलेले आहेत, चार महिन्याचे हप्ते थकल्यामुळे मात्र आता घरावरती जप्ती येईल. आता मात्र कला विचार करते, नाही काहीही घडलं तरी सुद्धा मला मला ह्या डिझाईनचे पैसे मिळतील ते पुरेसे नाहीयेत, मला या सगळ्यामध्ये काहीतरी ॲडव्हान्स घेऊन हे हप्ते भरल्याशिवाय पुढे काही करता येणार नाही, काय करू काय करू, कलाला काही कळतच नसतं. आणि त्यामुळे फक्त चांदेकरांच्या पेढीवरचे पैसे घेऊन कसं चालेल असं तिला वाटत असतं. आबा हे सगळं ऐकतात आणि आबा तिला म्हणतात काय झालं? यावरती कला म्हणते काही नाही आबा. आबा म्हणतात मी ऐकलंय. सोहम काय झालंय? मग सोहम आबांना सगळी परिस्थिती सांगतो. आबा म्हणतात तुझ्यासारखी स्वाभिमानी मुलगी कोण आहे ती मला माहिती आहे, त्यामुळे तू एक काम कर, माझ्याकडून उसने पैसे घे. कला सांगते नाही आबा, मला उसने पैसे नको आहेत, तर मला काम करायची परवानगी पाहिजे. यावरती आजोबा म्हणतात कसलं काम करशील तू? यावरती कला सांगते मी चांदेकरांच्या अब्रूला कोणताही धक्का लागणार नाही अशाच प्रकारचं काम करेन आबा, तुम्ही काहीही चिंता करू नका. आबा म्हणतात ठीक आहे सुनबाई, जर का तुला जॉब करायचाच आहे तर या सगळ्यामध्ये मी तुला परवानगी देतो, तू जॉब करू शकतेस. असं म्हणत आबा आता इकडे जॉब करण्यासाठी परवानगी देतात. पण आता जॉब कुठे करायचा हा मात्र प्रश्न असतो. कलाला सानिकाकडची सॅलरी तर असते, पण ती सानिकाला म्हणते की सानिका मला तुझ्या मदतीची गरज आहे, या सगळ्यामध्ये मला न मला तुझ्याकडून मदत हवी आहे. जर का तुझे असेच कोणत्या पेढीवरती संबंध असतील तर मात्र तू मला तिकडे सुद्धा डिझाईन बनवायला जर कॉन्टॅक्ट करून दिलास तर मला जास्त पैसे मिळतील. यावरती सानिका म्हणते खरं सांगू का मॅडम, तर मला ना मला त्यावेळेला जेव्हा स्वामीनाथन सर आले होते ना तेव्हा ते मला म्हटले होते की या सगळ्यामध्ये जर का डिझाईन बनवणारी तुमची डिझायनर मला भेटली तर मी तिला चांगल्या जॉबचं ऑफर देईन. आता मात्र कला विचार करते, पण स्वामीनाथनकडे जॉब करायचा म्हणजे ह्या अद्वैतला समजेल की मी डिझाईन बनवते, पण तिच्याकडे पर्याय नसतो. ती कलाला म्हणते बघूया आपण नंतर. पण कलाला कलाला आता सानिका म्हणते की मॅडम मी बोलू का त्यांच्याशी? यावरती कला म्हणते मी तुला नंतर कळवते. पण त्याच वेळेला योगायोगात त्याच दिवशी आता स्वामीनाथन भेटायला येणार असतात आणि आता तिथेच सगळा विषय निघतो. आणि त्याच वेळेला नेमके स्वामीनाथन आल्यामुळे सानिकाला ते म्हणतात हे बघ मला ना डिझायनरची गरज आहे, म्हणजे मला वर्क फ्रॉम होम करणारी डिझायनर सुद्धा चालेल. काही घरगुती अशा बायका असतात ज्यांना कुटुंबाच्या सगळ्या जबाबदाऱ्यांच्यामुळे काम करता येत नाही आणि त्यातच मी राहतो बेळगावमध्ये, त्यामुळे तिकडे कुणी येण्यापेक्षा मला जर का ऑनलाईन काम करणारी एखादी डिझायनर मिळाली तरी पण चालेल. त्यानंतर कलाचं नाव सानिकाने सुचवल्यावरती मग मात्र ते कलाला भेटायला येतात. कलाला भेटायला आल्यावरती स्वामीनाथन सांगतात मला सानिकाकडून कळालेलं आहे की तुम्ही चांदेकरांच्या डिझाईन बनवल्यात, तुमची काय मजबुरी आहे मला माहीत नाहीये, तुम्ही चांदेकरांची डिझायनर म्हणून स्वतःचं नाव का नाही लावत मला माहीत नाहीये, पण तरीसुद्धा मी तुम्हाला ऑफर द्यायला तयार आहे. तुमची आयडेंटिटी मी गुप्त सुद्धा ठेवू शकतो किंवा तुमची आयडेंटिटी मी तुमच्या डिझाईनला देऊ शकतो, तुमचं जे काही असेल ते. यावरती कला म्हणते मी आबांकडून परवानगी तर घेतली नोकरी करायची, पण तरीसुद्धा सेम काम जे चांदेकरांच्या पेढीत होतं ते काम तुमच्याकडे करण्यासाठी मला माझा नवरा आणि आजोबा यांची परवानगी लागेल, त्यांच्याशी बोलून मग मी तुम्हाला काय ते ठरवेन. यावरती आता मात्र लगेचच इकडे तिला स्वामीनाथन म्हणतात खरं सांगू का, तर तुमच्या कामापेक्षा मला तुमचं जे वागणं आहे ना, तुमचे संस्कार हे महत्त्वाचे वाटतात. त्यामुळे तुम्ही तुमच्या घरी तर विचाराच, पण तुम्ही मला जर मदत केलीत ना तर मी तुमचं नाव कुठेही येऊ देणार नाही आणि तुमची जी डिमांड असेल ती देईन. यावरती कलाला पैशाची गरज असते. कला म्हणते मी आजोबांसोबत आणि अद्वैतसोबत बोलून तुम्हाला कळवेन, जो काही माझा निर्णय असेल तो लवकरात लवकर मी तुम्हाला कळवण्याचा प्रयत्न करेन. आता कला विचार करते, मला अद्वैत आणि आबा या दोन व्यक्तींची तरी परवानगी घ्यायला पाहिजे, त्याशिवाय मी कोणतंही काम करू शकत नाही. तोपर्यंत आता कला घरी येते. घरी आल्यावरती अद्वैतला सगळा घडलेला प्रकार सांगते. ती अद्वैतला सांगते, खरं तर मला तुला काहीतरी सांगायचं आहे. ज्या डिझाईन स्वामीनाथनला आवडल्या त्या डिझाईन खरं तर सानिकाला मी दिल्या होत्या. अद्वैत म्हणतो, गप खोटारडे, काहीतरी बडबडशील. म्हणजे आता तुला कळलं असेल सानिकाकडून की ती डिझायनर की ती डिझायनर ही गुप्त तिचं नाव ठेवते म्हणून तुझं नाव घेतेस का? अगं तुला डिझाईनमधला डी तरी येतो का? कला म्हणते ठीक आहे, तू एक काम कर बरं, सानिकाने ज्या डिझाईन बनवल्यात ना त्या डिझाईनच्या मागच्या साईडला बघ, तिथे कुठेतरी तुला के के असं लिहिलेलं दिसेल. यावरती अद्वैत म्हणतो म्हणजे काय? यावरती कला म्हणते कला खरे हे असं के के म्हणून मी इकडे लिहिलेलं आहे. अद्वैत खरंच तर डिझाईन पाहतो तर त्याला के के दिसतं. अद्वैत म्हणतो अगं पण मग तू असं लपून छपून का केलंस आणि आत्ता का सांगतेस? यावरती कला सांगते आत्ता सांगायचं कारण एक आहे, कारण स्वामीनाथनला सानिकाने माझ्या डिझाईनबद्दल सांगितलेलं आहे आणि स्वामीनाथनला डिझायनर पाहिजे आहे आणि मला पैसे हवे आहेत. अद्वैत म्हणतो तुला पैसे का हवेत? यावरती कला म्हणते माझ्या आई वडिलांच्या घराचे हप्ते थकलेत, ते महिन्याच्या महिन्याला हप्ते भरले तरच आमचं घर वाचेल. ज्या घरात मी लहानाची मोठी झाले ते घर मला आमच्या हातून जाऊन द्यायचं नाहीये आणि त्यासाठी मला पैसे हवेत. अद्वैत म्हणतो मग तू काय ठरवलंयस? कला सांगते मी त्यांना म्हटलं की मी माझ्या नवऱ्याला आणि माझ्या आजोबांना विचारेन आणि मगच ठरवेन. आजोबांनी तसंही मला जॉबची परवानगी दिली, सांगू का त्यांना फोनवरती? हो असं म्हणत कला आता मी स्वामीनाथनला फोन करून मी त्यांच्याकडे जॉब करणार. यावरती अद्वैत म्हणतो अगं पण तू कसं काय जॉब करणार? यावरती कला म्हणते आत्तापर्यंत तुला जशा डिझाईन देत आले ना तशाच डिझाईन मी त्यांना वर्क फ्रॉम होम करून देऊ शकते. असं म्हटल्यावरती आता मात्र कला म्हणते ठीक आहे मी त्यांना फोन करते. त्यावरती अद्वैत म्हणतो एक मिनिट थांब. कला म्हणते का थांब, मला तर आता काही हे करायचंच नाहीये, तुझ्या इथे डिझाईन दिल्या होत्या पण तुला माझ्या डिझाईन आता नको असतील कळाल्यावरती. यावरती आता कला सांगते मग मला पैशाची गरज आहे, तुला सत्य समजल्यावरती तुझंही मला पैसे मिळणार नाहीत, मी स्वामीनाथनला ऑफर कळवून टाकते. अद्वैत म्हणतो एक मिनिट, तू इथली चांदेकरांची सून आणि स्वामीनाथनची ते कशी काम करशील, तू इथेच काम कर. कला मागे वळून बघते काय?
काय म्हटलास तू चांदेकर? अद्वैत म्हणतो हो. तितक्यात आबा तिकडे येतात. आबांना सगळा प्रकार अद्वैत सांगतो. मग आबा म्हणतात, हे बघ, यामध्ये सुनबाईची मर्जी असेल, तू तिला कोणत्याही प्रकारे फोर्स करू शकत नाहीस. यावरती आबा म्हणतात, कला तुझी काय मर्जी आहे? कला म्हणते, आबा मला फक्त आणि फक्त माझ्या आई वडिलांचे माझ्या आई वडिलांचं घर सोडवायचं आहे. आता सरोज म्हणते, अद्वैत तू विचार कर, यापेक्षा भारी डिझाईन आपल्याला भेटतील. यावरती आजोबा म्हणतात, यापेक्षा भारी डिझायनर तुला भेटण्यापेक्षा कलासारखी डिझायनर जी स्वामीनाथांनी अपॉइंट केले ती मिळेल की नाही ही पहिले विचार कर सरोज. असं म्हणत सरोजचा पार माज आबांनी उतरवलेला असतो. मग आबा म्हणतात, हे बघ, जेवढे स्वामीनाथन देतील तेवढेच पैसे तुला चांदेकरांकडे सुद्धा मिळतील, तुझ्या घरचं सगळं प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल, तू विचार कर. कला सांगते, नाही आबा, मी चांदेकरांना डिझाईन देईल आणि फक्त माझ्या आई वडिलांचं कर्ज फिटेल इतकीच रक्कम पगार म्हणून घेईल. कलाने आता स्वामीनाथनची ऑफर नाकारत अद्वैतचा मान ठेवत चांदेकरांच्या इथे जॉब पत्करलाय. आता अद्वैत आणि कला दोघं रोज पेढीवर जाणार, रोज भांडणार आणि हे पाहायला मात्र आता मज्जा येणार.